संभाजीनगरमध्ये वाळू तस्कर आणि पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये वाद झालेला आहे. वाळू तस्करी करणाऱ्यांवरती कारवाईसाठी गेलेल्या पोलिसांना मारहाण करण्यात आली आहे. संभाजीनगरच्या वैजापूर तालुक्यातील नागमठाण या गावातील ही धक्कादायक घटना आहे. श्रीरामपूर ग्रामीण पोलिसात या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. 9 जणांविरोधात हा गुन्हा दाखल झाला आहे. संभाजीनगरमध्ये वाळू तस्कर आणि पोलीस कर्मचाऱ्यांच्यात वाद झाल्याचं बघायला मिळतंय. संभाजीनगरमधला व्हिडिओ आपण पाहतोय. वाळू तस्करी करणाऱ्यांवरती कारवाईसाठी गेलेल्या पोलिसांना यावेळेला मारहाण करण्यात आलेली आहे. संभाजीनगरच्या वैजापूर तालुक्यातील नागमठाण या गावामध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. आमचे प्रतिनिधी नितीन थोरात आपल्या सोबत आहेत. नितीन, खरं तर ही घटना धक्कादायक म्हणावी लागेल. संभाजीनगरमध्ये वाळू तस्कर आणि पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये वाद झालेला आहे.
अमित, खरं तर ही पहिली घटना नाही आहे तालुक्यातली. असा एकही महिना जात नाही की या पोलीस कर्मचाऱ्यांना किंवा महसूल कर्मचाऱ्यांना या माफियांकडून मारहाण होत नाही. एक गोष्ट खरीच आहे की या सगळ्या धंद्यामध्ये पोलीस प्रशासनातले काही कर्मचारी व महसूल प्रशासनातले काही कर्मचारी या प्रकरणात सगळ्यांची मिलीभगत असल्यामुळे या सगळ्या घटनांमध्ये सध्या वाढ होताना पाहायला मिळते. आपण ही जी घटना पाहतो ही वैजापूर तालुक्यातल्या नागमठाण गावात ही घटना घडली आहे. खरं तर पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा हा दोन ही जी गंगा गोदाकाठ आहे या दोन्ही पश्चिम महाराष्ट्र व मराठवाड्याच्या पोलिसांच्या हद्दीमध्ये येतो. मात्र पश्चिम महाराष्ट्रातल्या श्रीरामपूर तालुक्यातले जे सहाय्यक पोलीस अधीक्षक आहेत जीवन बेनिवाल यांच्या अंगरक्षकाला ही मारहाण करण्यात आली आहे आणि 9 ते 10 जणांविरुद्ध वाळू माफियांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. श्रीरामपूर ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि याच्यात एक पोलीस पाटलाचा देखील समावेश आहे. माफियांच्या या टोळीमध्ये पोलीस पाटील देखील समर्थन करत असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे आणि 9 ते 10 जणांवरती हा सगळा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
निश्चित नितीन, वाळू तस्करी करणाऱ्यांवरती कारवाईसाठी गेलेल्या पोलिसांना मारहाण झाली, धक्कादायक प्रकार म्हणावा लागेल. धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.